नमस्कार मंडळी, तर आज आपण नवरात्री सिरीजमधील पाचवी माळ पाहणार आहोत आणि पाचवी माळ आपण अर्पण केलेली आहे दक्षिण मुंबईमधील काळबादेवीला. तर काळबादेवी म्हणजे दक्षिण मुंबईतील अतिशय गजबजलेला व्यापार उदिमाचा परिसर. तिथे कापड मार्केट, झवेरी बाजार, दवा बाजार, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे लोहार चाळ मार्केट असल्याने हा परिसर वर्दळीचा आहे. हातगाड्या, कामगार, मजूर यांची इथे भरपूर गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दिवसातील कोणत्याही वेळी दिसणारं हे दृश्य. तर ह्या मुख्य बाजारपेठेमध्ये 237 वर्षांहून अधिक जुने असे काळबादेवीचे मंदिर आहे. हे मंदिर 1785 मध्ये या परिसरातील प्रथितयश व्यक्ती रघुनाथ कृष्ण जोशी यांनी बांधले. देवीच्या नावावरून या परिसराला काळबादेवी असे नाव पडले. ब्रिटिश काळामध्ये रस्ता रुंदीकरणाच्या कामात हे मंदिर मागे घ्यावे लागले. मूळ मंदिर हे पाडून त्या ठिकाणी कमी जागेत नव्याने मंदिर बांधण्यात आले. त्याचा खर्च सरकारनेच केला होता. काळबादेवी मंदिराचे व्यवस्थापन रघुनाथ कृष्ण जोशी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. रघुनाथ जोशी हे प्रतिष्ठित आणि शिक्षण क्षेत्रात कार्यरत असे व्यक्तिमत्व होते. पिढ्यानपिढ्या जोशी कुटुंबाकडे काळबादेवी मंदिराचे व्यवस्थापन आहे. काळबादेवीची मूर्ती ही स्वयंभू आहे आणि काळबादेवी म्हणजेच काली माता. असं म्हटलं जातं की पूर्वी हे मंदिर आझाद मैदान परिसरामध्ये होते. त्याला कॅम्प किंवा कापाचे मैदान म्हटले जायचे. त्याआधी काळबादेवीची मूर्ती ही माहीमला मिळाली होती. लोक बोटीने तिथे जायचे. परकीय आक्रमणामध्ये माहीम भागामध्ये मूर्ती लपवली होती असेही म्हटले जाते. मात्र याबाबत कोणी खात्रीने सांगू शकत नाही. या मंदिरात काळबादेवी मधोमध तर तिच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देवीच्या दोन मूर्ती आहेत. मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दिनेश नितीन जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार अलीकडेच काळबादेवीच्या बाजूच्या दोन्हीही मूर्तींचे शेंदूर लेपन हे काढण्यात आले होते. त्यानंतर बाजूच्या दोन मूर्ती म्हणजे ह्या देवी दुर्गेचे रूप असल्याचे दिसून आले. आतापर्यंत या देवींना आपण श्री महालक्ष्मी, श्री सरस्वती असे म्हटले जायचे. मात्र शेंदूर लेपन काढल्यानंतर त्या दुर्गा माता असल्याचे आढळून आले. काळबादेवीच्या हातामध्ये सर्प आहे हे आता समजले आहे. देवींना वर्षभर चांदीचे मुखवटे असतात, तर नवरात्रीमध्ये सोन्याचे पाणी चढवलेले मुखवटे असतात. देवीचा जन्मदिवस हा मार्गशीर्ष अमावस्येला असतो. त्या दिवशी एक दिवसाची जत्रा असते. या मंदिरामध्ये शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र ही उत्साहाने साजरी केली जाते आणि दररोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी देवीचीही आरती केली जाते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय अंबे.